मग तरीही यांची ही लुडबुड का? भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना खुश करण्यासाठीच ना? त्यांना खुश करून आपल्या पदरात काही पाडून घेण्यासाठीच ना? मित्र हो, उद्धव ठाकरे हे अमित शहा यांच्यावर नेहमीच अगदी सडकून टीका करीत असतात. आता पुन्हा अमित शहा मुंबईमध्ये आले आणि त्यावर पुन्हा उद्धव ठाकरे यांनी अमित शहा यांना ॲनाकोंडा म्हटलं. ॲनाकोंडा, ॲनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप. तो आज मुंबईत येऊन गेला, भाजप कार्यालयाचं भूमिपूजन करून गेला. त्याला मुंबई गिळायची आहे, पण तो मुंबई कशी गिळतो हे मी बघतोच. नाही त्याचं पोट फाडून आलो तर नावचा नाही, अशा शब्दामध्ये उद्धव ठाकरे यांनी अमित शहा यांच्यावर सडकून टीका केली. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या लढ्यामध्ये मराठी माणसांना गोळ्या घालण्याचे आदेश देणारे मोरारजी देसाई हे गुजरातीच होते. गोळ्या घालून मराठी माणूस झुकत नाही हे लक्षात आल्यावर आता पैसे देऊन मुंबई ताब्यात घेण्याचा दिल्लीत बसलेल्या दोन व्यापाऱ्यांचा प्रयत्न आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी अमित शहा यांना ॲनाकोंडा म्हटल्यावर खरं तर भाजपाला राग यायला हवा होता. भाजपा नेत्यांच्या तीव्र प्रतिक्रियाही उमटायला हव्या होत्या. पण अमित शहा यांच्यावर केलेली टीका एकनाथ शिंदे यांनाच अधिक झोंबली आणि मग एकनाथ शिंदे यांनीच आदळआपट सुरू केली. मुंबई विकणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार ही जुनी कॅसेट आहे. त्यांनी आता स्क्रिप्ट रायटर बदलावा. शहा मुंबईकरांना देण्यासाठी आले होते, मुंबईकडून काही घेण्यासाठी आलेले नव्हते. त्यामुळे त्यांना अनाकोंडा म्हणणं चुकीचं आहे, असं सांगत एकनाथ शिंदे यांनी शहांचे अक्षरशः स्तुतीपाठ गायला. उद्धव ठाकरे हेच खरे अनाकोंडा आहेत आणि 25 वर्षापासून महापालिकेच्या तिजोरीला विळखा घालून ते बसले आहेत, असं सुद्धा एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. आणि म्हणजे या सगळ्या बोलण्यामध्ये त्यांची चालू असलेली आदळआपट ही अगदी त्यांच्यातून व्यक्त होत होती, स्पष्टपणे दिसत सुद्धा होती. अमित शहा हे भाजपचे वरिष्ठ नेते आहेत आणि एकनाथ शिंदे हे शिंदे गटाचे नेते आहेत. पण भाजपपेक्षा सुद्धा एकनाथ शिंदे यांना हे जरा जास्त झोंबलं. महायुती म्हणूनच झोंबलं असेल तर मग अजित पवार सुद्धा महायुतीत आहेत, ते नाही काही बोलले. मग भाजपच्या अमित शहा यांच्यावर केलेली टीका एकनाथ शिंदे यांना झोंबण्याचं कारण काय? उद्धव ठाकरे यांनी अमित शहा यांच्यावर काही टीका केली तर त्याला उत्तर द्यायला भाजपा समर्थ आहे. मग तरीही यांची ही लुडबुड का? भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना खुश करण्यासाठीच ना? त्यांना खुश करून आपल्या पदरात काही पाडून घेण्यासाठीच ना? <laughs> एवढ्या आरती ओवाळून सुद्धा त्यांच्या पदरात नक्की काय पडतंय हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तर दिसेलच. पाहूया. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.